संक्रांतीनिमित्त कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागात गच्चीवर पतंग उडत असताना धाग्याऐवजी धोकादायक बायडिंग तार वापरल्याने झालेल्या अपघातात पंधरा वर्षीय अर्णव महेश व्यवहारे याचा हाय व्होल्टेज वीज वाहिनीला शॉक लागून जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून त्याच्यासोबत असलेला ऋषिकेश संजय वाघमारे वय वर्ष पंधरा हा गंभीर जखमी झाला आहे. पुण्याहून संक्रांतीसाठी खास पतंग उडवण्यासाठी कोपरगाव येथील लक्ष्मीनगर भागात आपल्या मामा ओमकार आनंदा काळे यांच्या घरी आलेला अर्णव हा त्यांच्या घराच्या गच्चीवर मित्रासोबत पतंग उडत असताना ही दुर्दैवी घटना घडली. मृत अर्णवचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला असून जखमी ऋषिकेशला पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आला आहे. घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून प्रशासनाने वारंवार दिलेल्या सूचनानंतरही धोकादायक तार वापरल्याने हा अपघात घडल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यावर लक्ष ठेवून सुरक्षिततेचे नियम पाळावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
आज कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागात संक्रांतीच्या निमित्ताने लहान मुलं पतंग उडवत असताना त्यांनी बायडिंग तारच्या सहाय्याने पतंग उडवण्याचा प्रयत्न केला असता सदर बायडिंग तार ही हायटेन्शन वायरला टच झाल्या झाल्यामुळे करंट उतरून त्यामध्ये अर्णव व्यवहारे हा चौदा वर्षाचा लहान मुलगा मयत झाला असून ऋषिकेश वाघमारे हा तेरा वर्षाचा मुलगा हा गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला सरकारी दवाखान्यामध्ये आता प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी मुळे हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. तरी सर्व ना नागरिकांना आमची कळकळीची विनंती आहे की आपली मुलं गच्चीवर पतंग उडवत आहेत, सर्वांनी काळजी घ्यावी, लहान मुलांकडे लक्ष द्यावे ही विनंती करतो.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.